वंदे मातरम सोशल मीडिया परिवार. तर आजचा हा जो मी व्हिडिओ बनवित आहे हा खूप महत्त्वाच्या एका प्रश्नावर बनवित आहे, कारण आपल्या देशामध्ये शिक्षण हे खूप महत्त्वाचं आहे. आपल्या देशामध्ये, आपल्या राज्यामध्ये प्रत्येकाला शिक्षण मिळावं म्हणून राईट टू एज्युकेशन अशा प्रकारचा कायदासुद्धा अस्तित्वात आहे. आणि अशा प्रकारे कायदा अस्तित्वात असूनही आज बीड जिल्ह्यातील एक बातमी पाहायला मिळाली. तर बीड जिल्ह्यामध्ये एक शाळा आहे आणि त्या शाळेमधून एक पाचवीत आणि सहावीत शिकणाऱ्या दोन विद्यार्थ्यांना शाळेतून बळजबरीने काढून टाकण्यात आलं. तर मु त्या पाठीमागची हकीकत अशी आहे की त्या शाळेमध्ये शिकणारी जी दोन मुलं आहेत यांचे आईवडील शेतकरी आहेत आणि ह्या शेतकरी आईवडिलांचा खूप जुना वाद हा त्या शाळेतील मुख्याध्यापिकांसोबत होता. शेताच्या बांधावरून काहीतरी त्यांचं भांडण होतं आणि हे फार भांडण जुनं होतं आणि ही मुलं एक महिन्यापासून त्या शाळेत शिकत होती आणि त्यांना अचानक हे शाळेतून काढून टाकले जातं. तर अशा प्रकारची घटना ही बीड जिल्ह्यामध्ये घडलेली आहे आणि त्या आईवडील जे आहेत, म्हणजे ते शेतकरी आईवडील आहेत, ते न्याय मागित आहे न्याय मागत आहेत आणि त्यांना न्याय मिळालाच पाहिजे, कारण आपल्या देशामध्ये, आपल्या राज्यामध्ये प्रत्येकाला शिक्षण घेण्याचा अधिकार आहे. राईट टू एज्युकेशनच्या अंतर्गत त्यांना शिक्षण घेण्याचा अधिकार असतानाही अशा प्रकारची जी घटना महाराष्ट्रामध्ये बीड जिल्ह्यामध्ये घडत आहे ही खूप एक वेदनादायी घटना आहे आणि ही एक लज्जास्पद गोष्ट आहे की एक महिन्यापासून शाळा शाळेमध्ये वर्गामध्ये बसलेल्या विद्यार्थ्यांना अचानक कळतं की त्यांना त्या शाळेमध्ये शिक्षण घेता येणार नाही. आणि ती जी मुलं आहेत ती पाचवीतली सहावीतली दोन मुलं आहेत, त्यांच्या आईवडिलांचा वाद ह्या त्या मुख्याध्यापिकांसोबत असल्यामुळे त्यांनी त्यांना अचानक शाळेतून बाहेर काढलेलं आहे. ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मी ह्या घटनेचा, अशा प्रकारच्या गोष्टीचा निषेध करते. आणि राईट टू एज्युकेशन हे सर्वांचा अधिकार आहे, प्रत्येकाला शिक्षण घेण्याचा अधिकार आहे आणि ह्या अंतर्गत अशा प्रकारच्या घटनेचा मी जाहीर निषेध करते. जय भारत.